नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. तुम्ही कसे आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेमध्ये आहे. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. वांगे चिरून ठेवलेले आहेत, अद्रक लसूणची पेस्ट वाटलेली आहे आणि इकडं शेंगाचं कूट बनवलेलं आहे. अर्ध शेंगाचं कूट बाजूला काढायचं आहे कारण मला बनवायचे आहे शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू बनवायचे आहे. तर अर्ध पीठ मी या बरणीमध्ये भरणार आहे आणि अर्ध आता यूज करणार आहे मी इकडे. चला तर मग आपण लागूयात तयारीला. तर मला जेवढं पाहिजे तेवढंच मी घेते आणि बाकीचं शेंगाचं कूट मी आता भरून ठेवते बरणीमध्ये. तर मला वाटतं भरपूर होतील याच्यामध्ये लाडू. तर तर बस आहे इनफ, एवढं जातं. आणि एवढ्या ह्याचे बनवणार आहे मी शेंगाचे लाडू, कारण आता पावसाळा चालू आहे आणि चांगलं असतं, रक्त वाढतं शेंगाच्या वांग्याच्या भाजीला फोडणी घालून घेते. तर वांग्याची भाजी मला खूप आवडते. कोणाकोणाला वांग्याची भाजी आवडते नक्कीच सांगा. थोडंसं झाकण हे करून ठेवते त्याचं, कारण शेंगाचे लाडू शेंगाचं कूट आहे, हवा लागेल त्याला आणि आपले खराब नाही होणार आहे. तर मी इकडं साधी वांग्याची भाजी बनवते, मसाल्या वांग्याची भाजी भरून वगैरे नाही बनवते. तर सगळ्यात आधी घालते मी जिरे मोहरी, छान तडतडत आहे. आणि आता इकडे जिरे मी हे यूज करते कारण मी सध्याला सकाळी जिऱ्याचं पाणी आणि लिंबू जिरा रात्री भिजवायचा आणि सकाळी ते पाणी 1.5 ग्लासामध्ये जिरा भिजवायचा आणि सकाळी ते पाणी 1.5 ग्लासाचं फुलपात्रभर बनवायचं, म्हणजे एवढंसं बनवायचं. आणि त्याच्यामध्ये आपलं लिंबू आणि काय म्हणता येते मध टाकून पाणी ते प्यायचं, जेणेकरून वजन कमी होण्यामध्ये मदत होते असं एका सबस्क्रायबरनं माझ्या म्हणलेलं आहे. तर सध्याला मी ती प्रोसेस करते, आता रोज जिऱ्याचं पाणी पिते. तर अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतली आणि आता टमाटे घातलेले आहे त्याच्यामध्ये. ते छान फ्राय होतील ते, तोपर्यंत मी हात धुवून घेते.
आणि लागलीच इकडं मी शेंगाच्या लाडवासाठी जे पीठ काढलेलं आहे त्यामध्ये गूळ घालून घेते. मी गूळ हा खिसून ठेवला होता. तर साधारणपणे पाव किलोला पाव किलो गूळ असं मी माप घेतलेलं आहे. किलोला पाव किलो गूळ असं माप घेतलेलं आहे. आणि आता व्यवस्थित गूळ सगळ्या लाडवांमध्ये मिक्स करते. आता घाई गडबडीमध्ये बनवते मी हे, नाहीतर ह्याच्यात डिंक आणि बरेच काही गोष्टी टाकत असते, पण आता खूप घाई गडबड आहे माझ्या मागे, तर बनवून घेते. मिक्स करायचं आहे आधी सगळं. तर इकडं मस्तपैकी आपले टमाटे हे झालेले आहे, शिजलेले आहे आणि हे आता मिश्रण बनवून ठेवलेले आहे, लाडू बनवायचे आहेत फक्त. तर आता ह्याच्यामध्ये मी घालून घेते वांगी. आता परत एकदा वांगी फ्राय करायला ठेवते. आपली शिजलेली आहेत. आता मी याच्यामध्ये घालते मसाले. हळद घातलेली आहे सगळ्यात आधी. हे आपलं साधं तिखट घालते, साधं तिखट, थोडासा काळा मसाला घरचा आणि थोडंसं कलरसाठी बेडगी मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. बस, खूप झाले मसाले. आणि आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे ना, छानपैकी आपली भाजी तयार होईल थोड्या वेळातच. तर आता भाजी तर शिजत घातलेली आहे, भाजी शिजते आणि इकडं मी करते आपले शेंगाचे लाडू करायला घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर आत्ताशी 4 लाडू झालेले आहेत, पूर्ण करायचे आहेत, तर करून घेते आधी फटाफट लाडू. तर आता शरीरासाठी हेल्दी असतात पावसाळ्यात, हिवाळ्यात वगैरे, त्यासाठी करते. मस्तपैकी आपले शेंगाचे आणि गुळाचे लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता ह्यांना सगळ्यांना डब्यात ठेवून देते. तुम्ही पण या सगळेजण शेंगदाण्याचे लाडू खायला, शेंगदाणा आणि गुळाचे लाडू खायला. आणि इकडं भाजी छानपैकी तयार झाली. व्हिडिओ इथं संपवते. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.